नमस्कार, मी Guruvarya Amlesh Bhau Jawalkar. आज दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे रमा एकादशी आणि वसुबारसचा दिवस, म्हणून आपल्या मांढरदेवीला फार्महाऊस आहे काळूबाईच्या मंदिराच्या पायथ्याच्या तिथनंच सरळ विहिरीच्या खाली आले की मांढरदेवी हायस्कूल, तिथं आपला फार्महाऊस आहे. मी जागा घेऊन आता 5 वर्ष पूर्ण झाली होती, त्याच्यानंतर मी फार्महाऊस बांधला. आता हे पौष पौर्णिमेचं माझं तिसरं वर्ष आहे, म्हणून आज पहिला दिवस असल्यामुळं मी मांढरदेवीला आज पूजा करण्यासाठी आले, दिवे लावण्यासाठी आले आणि महालक्ष्मीची पूजा केली. कारण का या जगदंबेने माझ्या घरामध्ये सोन्याच्या कळशीला जगदंबेने पाणी भरलं असेल, म्हणून ह्या आज वास्तू पूर्ण माझी झाली आणि तिथं खरंच ती वास करते मांढरदेवी. म्हणून आज आपण रमा एकादशी असल्यामुळं, दिवाळीचा पहिला दिवस असल्यामुळं आपण दिवे लावले, म्हणून जगदंबेला अशी पूजा केली. आई जगदंबे, सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती समाधान दे, सगळ्यांचं कल्याण कर. आता धनत्रयोदशीला पण आपल्याला काही यायला जमणार नाही, कारण का घरी पण पुण्यामध्ये आपण कसबा पेठमध्ये राहतो, तिथं आपली पण पूजा असते, म्हणून आपण धान्याची आणि गुळाची पूजा करतोय. बाळा ते ताट गेले. आपण आता संपूर्ण फार्महाऊसची पूजा करूयात सगळेजण. हे आपलं मांढरदेवीतलं घर आहे, हे पूर्ण आपली वास्तू आहे जगदंबेने जी आपल्याला दिली होती ती आपण पहिल्यांदा पूर्ण मांढरदेवीत पहिल्यांदा आपण हा फार्म हाऊस घेतला तर जागा घेतली होती मी 5-6 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर 5 वर्षांनी बांधलं, कारण का सगळ्याच गोष्टी बघाव्या लागतात. त्याच्यामुळं सर्व भाविकांसाठी, माझ्या शिष्यांसाठी, ज्यांच्या ज्यांच्या गेनमाळ्या करणं अशक्य आहे, ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत, मग त्यांच्या मी इथंच मांढरदेवीला पौष पौर्णिमेला इथं आपल्या जत्रेच्या दिवशी भोर पौष पौर्णिमेला आपली छबीना असतो. मग त्याच्यानंतर सर्व शिष्यांचे कार्यक्रम, त्यांच्या देव्या, छबिना, पालखी ती इथूनच निघते आपल्या इथनं. हा पूर्ण आपला बेडरूम आहे घराचा. आता आपल्या घरी गौरी गणपती असतात, त्याच्यामुळं पण सारखं यायला इकडं काही जमत नाही, इकडे काही यायला सारखं जमत नाही. त्याच्यामुळं आता पूर्ण पाऊस इतका असतो मांढरदेवीला, त्याच्यामुळं आपल्याला नवरात्रात पण यायला जमत नाही आणि गौरी गणपतीत सुद्धा आपल्या घरी खूप मोठी पूजा असते, त्याच्यामुळं गणपतीत सुद्धा यायला भेटत नाही. कमीत कमी 4-5 महिने ह्या फार्म हाऊसला आम्हाला यायला जमतच नाही. पण आज ज्या जगदंबेपासून आपली सुरुवात झालेली आहे, ज्या जगदंबेपासून सुरुवात झालेली आहे ते ये की, ये ये की, असं काही नाही, माझ्या मागे ये. ज्या जगदंबेपासून आपली सुरुवात झालेली आहे त्यांनी सुद्धा पण आपण त्या वास्तूची पूजा केली पाहिजे. जिथं अन्नपूर्णा आहे तिथं सदा वास जगदंबेचा असतो आणि कुठली गोष्ट आपण मनापासून केली ती नक्की पूर्ण होती. आणि खरंच म्हणजे मग ते म्हणतात ना की खरंच ज्याच्या घरी मांढरची काळी त्याच्या घरी सदा दिवाळी. पण खरंच ज्याच्या वेळेस माझ्या घरी मांढरदेवी माझ्या घरामध्ये आली, ज्याच्या वेळेस माझ्या घरा मांढरदेवी आली, लहानपणी झाली ती माझ्या घरी, पण माझं खरं आयुष्याचं जगदंबेने कल्याण केलं. हा पूर्ण हॉल आहे. पुष्य पौर्णिमेच्या दिवशी या हॉलमध्ये पूर्ण देवी सजून इथंच ठेवल्या जातात पूर्ण. त्याच्यानंतर सर्व भाविक भक्त आले की थंडी खूप असते, त्याच्यामुळं महिला काय असतात ते घरामध्ये झोपतात, पुरुष माणसं असतात ते वरांड्यामध्ये जिथं जगदंबेला बाहेर तिथं आपण ठेवतो तिथं सगळेजण रात्रभर बाहेरमध्ये अंगणातच सगळे झोपलेले असतात. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे आणि आपण ज्यावेळेस प्लॉट घेतला होता त्यावेळेस पानाड्याला बोलून आणि मांढरदेवीला अभिषेक केला होता काळूबाईला. त्याच्यानंतर आपल्या बोरला पाणी लागलं, कारण का या मंदिराच्या इथं इतकी उंच जागा आहे, तरी पण ह्या बोरला पहिल्यांदा अख्ख्या प्लॉटमध्ये पहिल्यांदा मला पाणी लागलं होतं. पण जगदंबेची एवढी म्हणजे मांढरदेवीची कृपा आहे, तर मी मांढरदेवीला साकडं घातलं होतं की ना 400-500 फूट गेलं तरी लागत नव्हतं, शेवट 650ला गेलं आणि मी मांढरदेवीला हाका मारली होती मनापासून, आई काळूबाई पाणी लागू दे ग. तेव्हा कुठून आई जगदंबेने तिथले शेत तोडली असेल पाण्याची आणि पाणी पाणी केलं काळूबाईने. पण आजपर्यंत माझ्या घराला वास्तूला 3-4 वर्ष पूर्ण झालेत, पण अजूनसुद्धा पाणी येतं म्हणजे येतं. आणि मेन म्हणजे उन्हाळ्यात पण पाणी असतं या मांढरदेवीला आपल्या मंदिराच्या तिथंच आपलं फार्म हाऊस आहे तिथं आपण आहे ना बोरची पण पूजा करू, कारण का जिवंत झाड आहे जगदंबेने आदिमादी शक्तीने दिलेलं आहे मांढरदेवीने.
बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भले. बोरला नारळ फोडू, कारण का आई काळूबाई कधी का पाणी आटून देऊ नको ग. भाविक भक्तांना सगळ्यांना पाणी भेटू दे ग जगदंबे आदिमारी शक्ती. इथं ही बोरची जागा आहे <clears throat> आणि इथूनच पाणी तिकडं जातं. आणि त्याच्यानंतर बाती घे रे जर त्या साईडला घे. त्या साईडने जरी आलं, इकडनं जरी आले तर ते दोन्ही टाक्या भरतात. म्हणजे झाडांना पाणी, आपण आंब्याची झाडं लावलेली तिथं सगळीकडं, त्या झाडांना सुद्धा पाणी पूर्ण येतं. एकदा जर नळी लावली ना तर पूर्ण पाणी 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 तिथं पूर्ण सोडून दिलं तरी सगळ्या झाडांना पाणी होतं. म्हणजे पाण्याला आई काळूबाईंनी कधी कमी नाही केलेली मांढरदेवीने. आमच्या मोठ्या भावाला आंब्याचं झाडांचं खूप वेळ आहे पहिल्यापासून. सगळी पूर्ण स्वच्छता म्हणजे लागते, म्हणजे लागतेच त्याला पूर्ण. बंद कर ना. आणि आपण ज्यावेळेस घर बांधायच्या वेळेस पहिल्यांदा म्हणजे काळूबाईला चाफा हा इतका प्रिय आहे, इतकं चाफ्याला फुलं येतात ना, खूप म्हणजे खूप या चाफ्याला फुलं येतात. पण चाफ्याच्या झाडाचं पण फुल करू, कारण का आई काळूबाई त्याच्या झाडाखाली सदा ना कदा वास करत असते. हा आपला फार्म हाऊसच्या पलीकडचा भाग आहे पूर्ण. आणि मग त्याच्यानंतर परत 2 गुंठे जागा घेतली होती, कारण का लोकांना भाविकांना थोडंसं कमी पडत होतं, जागा थोडीशी कमी पडत होती, म्हणून आपण तिथं पूर्ण ह्या साईडला पण सगळी जागा आहे पूर्ण. या साईडला जरी आली माणसं तरी ना लोक ना गोधाड्या परत सगळं पुष्य पौर्णिमेला छबिनीच्या वेळेस आल्यानंतर पूर्ण गोधाड्या वगैरे इथं ठेवतात, कारण का गोरगरीब सुद्धा येतात, कारण का जत्रेला आले ना तरी म्हणतात आमलेश भाऊच्या फार्म हाऊसला जायचे, बिचारे येऊन इथं झोपतात सगळेजण. इथं पण आहे ना पूर्ण आपण आहे ना इथं सगळ्यांनी झोपण्यासाठी पण इथं केलेलं आहे. आणि इथं पण आंघोळीची सोय, सगळ्या आंघोळीची सोय सुद्धा केलेली आहे. इथं सुद्धा एक किचन काढून ठेवलेलं आहे आपण. इथं पण एक किचन मी काढून ठेवलं की ना जेणेकरून कुणी आलं भाविक भक्त आपले, ज्यांना हे असन जत्रा करायची असन कुणाला कोडव्याची तिखटाची जत्रा जरी करायची असेल तरी तुम्ही मला फोन करा, माझा नंबर आहे इन्स्टा IDला. तर तुम्हाला जर पाहिजे असेल ही जागा तर तुम्हाला मी भेट देईन ती. इथं बाथरूम पण आहे, सगळं इथं सगळ्याची सोय आहे, इथं पाण्याची पण सोय आपण करताना सगळं नीट व्यवस्थित करून ठेवले की जेणेकरून कुणाचे सुद्धा ही हाल व्हायला नाही पाहिजे.
हे भोसरीतले एक भाविक आहेत, त्यांनी मला इथं भरपुशी पौर्णिमेला एवढं छबिन्याच्या गर्दीमध्ये आणून सुद्धा त्यांनी मला ही मांढर देवीची फ्रेम दिली. की ते म्हणले की नाही भाऊ, तुमच्या घरामध्ये एक फ्रेम आम्हाला द्यायचीच आहे, त्यांनी तेवढी तुम्ही लावा फक्त. देवी लावली का इथं बा? देवी इथं इथली तुला माहिती. ही मांढरदेवीच्या आशीर्वादाने पूर्ण ही वास्तू आपल्याला भेटलेली. संपूर्ण वास्तूची पूजा आपल्याला हा यायला सुद्धा पूर्ण वरपर्यंत रोड आहे. पहिलाच लागतो तो पहिला तिकडं आपला गेट लागतं, नंतर हे दुसरं गेट केलं की जेणेकरून इथं स्वयंपाक पूर्ण पुष्य पौर्णिमेचा पोळ्यांचा स्वयंपाक पण होतो, भाविकांचा पण पूर्ण जेवणाचा स्वयंपाक इथंच होत होतो. म्हणून आपण इथं एक गेट करून ठेवले की जेणेकरून जरी ना पाणी जरी संपलं तरी आपण इथं आहे ना हे करून घेतले. इथनं जर पाणी सोडलं तर डायरेक्ट पलीकडच्या मोठ्या टाकीत जाऊन पडतं ते. हे लाव ना बाळा, ते पूर्ण टाकीत पडतं. आणि इकडच्या साईडला पूर्ण म्हणजे पूर्ण खालच्या साईडला दरी आहे इथं पूर्ण, म्हणजे पूर्ण सगळं संपूर्ण मोकळा पॅसेज आहे इथं पलीकडच्या साईडला. पूर्ण अंधार आहे आणि एकदम शांत आहे. जर तुम्ही कधी आले तर नक्की मला फोन करा. इंस्टाग्रामला माझा नंबर आहे 7350301448. जर तुम्हाला जर जत्रा वगैरे करायची असेल, कार्यक्रम करायचा असेल देवीचा, तर तुम्ही इथं करू शकता. पण मला फोन करायचा फक्त की भाऊ आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. पण फक्त इथं मदप्राशन चालत नाही, कारण का मी मेन म्हणजे नॉनव्हेज पण खात नाही, मला ते आवडतच नाही. त्याच्यामुळं तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला देवीची जत्रा करायची असेल, गोडव्याची तिखटाची पण तुम्ही करू शकता, तुमच्या ह्याच्यावरती असतं, प्रत्येकाला प्रत्येकाचं असतं. तर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही मलाशी संपर्क पण साधा आणि तुम्ही या एकदा तरी त्या वास्तूला. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि मेन म्हणजे व्हिडिओ पूर्ण पहा. इथं सुद्धा आपण बाहेर बाथरूम केलेलं आहे की जेणेकरून बाहेर जरी इथं स्वयंपाक केला आचार्यांनी वगैरे तरी ते ना बाथरूमला वगैरे जाऊ शकतात, आंघोळ्या करू शकतात, इथं राहू शकतात सगळेजण. तुम्ही इथं मंडप टाकून सुद्धा देवी ठेवू शकता. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि आपण हे नाही ही 30,000 लिटरची टाकी केलेली आहे पाण्याची. पाणी त्याचं संपतच नाही कधी पाणी, कारण का आई काळूबाईने तेवढं जगदंबे दिले. पाण्याची पण आपण इथं पूजा करू. आई काळूबाई असं होते ग, भोळ्या भक्तांचं कल्याण कर काळूबाई, मांढरदेवी काळेश्वरी. बोल मांढरच्या काळूबाईचं चांग बोले.
आणि इथं काळजी घ्यावंच लागते, महिन्याला यावंच लागतं. जर मी नाही आलो तरी माझे भाविक भक्त येतात, माझे शिष्य पण खूप चांगले आहेत, माझे पोरं पण खूप चांगले आहेत. आणि खरंच म्हणजे त्या जगदंबेने तिचं तिचं तिने करून घेतले. जिने इथं आणले मला लहानपणी तिनेच नीट ठेवावं ह्या जगदंबेला माझी प्रार्थना आहे. बाळा इकडं आणतो दिवा, तिथं दारात लाव ना बाळा, इकडं आण काडीपेटी दे, इकडे ये. त्या साईडला तिकडे काडीपेटी आणखी पण कसं आहे. आणि हे आपण वास्तूची आपण पूजा करू, कारण का हे पण तिच्या आशीर्वादानेच आहे मांढरदेवीच्या. आणि आता मेन म्हणजे तुम्हाला जिथून मांढरदेवी दिसती ते तुम्हाला ठिकाण दाखवतो, चला. हा आपला पूर्ण टेरेस आहे. आणि मेन म्हणजे इथून आपल्या दारातूनच आपल्या छबिन्याला तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल, इथं पूर्ण देव्या असतात पूर्ण आपल्या. आणि ह्याच वाटेवरनं छबिना पूर्ण तिथून निघतो, विहिरीपासून वरती जातो छबिना आपला. आणि मग त्याच्यानंतर हे मांढरदेवीचं जो भगवा निशाण दिसतं आई काळूबाईचं, ते आपल्या आई काळूबाईचं मंदिर आहे. आई जगदंबे मांढरदेवी काळेश्वरी, मला काय कळत नव्हतं ग, खरंच तुम्हाला इथं आणलंस, असंच शेवटपर्यंत ठेव. बोल मांढरच्या काळूबाईचं. जरी तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर आई काळूबाईचं तुम्हाला दर्शन नक्की होईल, कारण का तिचं खूप सत्पण आहे. फक्त कुठली गोष्ट मनापासून आणि हृदयापासून केल्याची ती कधीच कुठल्याही गोष्टीत कमी पडून देत नाही. आणि कधीच कुणाला वाईट बोलायचं नसतं, कारण का ही शिकवण माझ्या मांढरदेवीची. आज आपण कुणाला वाईट बोललो तर नंतर आपल्याच पदरात ते पडतं, म्हणून कधीच कुणाला वाईट बोलायचं नाही. जो तो आपल्या कर्माने करत असतो आणि तो कर्मानेच फेडत असतो. मला मांढरदेवीने पहिल्यापासून हीच शिकवण दिलेली की फक्त कुणाचंही चांगलं बघायचं, त्याच्यानंतर आपलं आपोआप चांगलं होतं. आज आपल्याला कुणी वाईट बोललं तर एक महिने त्याचं वाईट होतं, म्हणून आपण कधीच कुणाला निंदायचं नाही आणि वंदायचं नाही. माझी एवढीच अपेक्षा आहे बस. आणि माझी व्हिडिओ टाकतो ही मी फक्त मी तुम्हाला फक्त एक आशीर्वाद आणि फक्त सगळ्यांना दर्शन व्हावं म्हणून ही मी व्हिडिओ काढतो, असं माझं तात्पर्य काहीच नाही आहे. आणि हे माझं सगळं माझ्या घरात मी लहानपणापासून करतो, मी आत्ता नाही करत, माझं लहानपणापासून आहे आणि मी लहानपणापासूनच मी शिष्य करतो. आता माझं वय 40 आहे, पण जगदंबेने माझ्या डोक्यावरती, खरंच जगदंबेने, मांढरदेवीने सोन्या मोताचं छत्र माझ्या शिरावरती आणि डोक्यावरती ठेवले. तुझी कृपादृष्टी अशीच राहू दे मांढरदेवी. बोल मांढरच्या काळूबाईचं
चांगले.
इथं टेरेसवरती पूर्ण सगळेजण भाविक भक्त, जरी थंडी असली तरी इथं झोपतात. कारण का जरी गडावरनं कुणी आले, गोरगरिबांना रात्रीच्या ST कधी कधी भेटत नाही, कधी कधी गाड्या भेटत नाही, तर मी इथं सगळ्यांना झोपण्यासाठी पण सोय करतो. सकाळी नाश्त्याची सोय असते, जेवणाची पण सोय असते. आणि भर पुष्य पौर्णिमेला आपल्या घरी पुरणपोळीचा इतका मोठा नैवेद्य असतो मांढरदेवीला, खूप मोठा नैवेद्य असतो काळूबाईला. ही पहिली इकडची वास्तू मी बांधली होती, त्याच्यानंतर ही मी दुसरी वास्तू बांधली. त्याच्यानंतर हे मी तुम्हाला सांगितलं, इथंच आपला पुष्य पौर्णिमेचा स्वयंपाक होतो. आणि पलीकडं पूर्ण खालीच्या साईडला पूर्ण दरी आहे पलीकडं. असं आपला फार्म हाऊस आहे. तर तुम्ही नक्की एकदा अवश्य भेट द्या तुम्ही माझ्या फार्म हाऊसला. आणि जर व्हिडिओ जर पूर्ण बघून झाला असेल तर सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. संपूर्ण आपल्या वास्तूची पूजा झाली मांढरदेवीच्या फार्म हाऊसची. आज पहिला दिवा असल्यामुळे आपण देवीला दिवा लावण्यासाठी आलोय. पहिला दिवा मांढरदेवीच्या दारी, नंतर मग आपल्या दारी, म्हणून आज दिवा लावण्यासाठी आलेलो आहे. आणि माझे हे भक्त आहेत आणि माझे शिष्य पण आहेत. फक्त जगदंबेने असं सगळ्यांना सुखी ठेवावं आणि सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. काळूबाईच्या नावानं, काळूबाईच्या नावानं, काळूबाईच्या नावानं, काळूबाईच्या नावानं, काळूबाईच्या नावानं. तुम्हाला पण अशी सेवा करायची असेल तर तुम्ही पुणे कसबा पेठमध्ये नक्की या. जय काळेश्वरी.